जालना ते छत्रपती संभाजीनगर रोडवर गोलटगाव चौफुलीजवळ राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सापळा रचून संशयित वाहनाची तपासणी केली असता त्यांना मोठ्या प्रमाणात बनावट मद्यसाठा आढळून आलाय. हा मद्यसाठा राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने जप्त करण्यात आलाय. जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील मांडवा गाव शिवारात डोंगराच्या पायथ्याशी बाळू वाघमारे याच्या शेतातील एका पत्र्याच्या शेडमध्ये जाऊन तपास केला असता त्या ठिकाणी बनावट दारू बनवण्याचा कारखाना आढळून आलाय. कारखान्यात बनावट तयार विदेशी 12,92,150 रुपयांचा दारूबंदी गुन्ह्याचा बनावट मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून आरोपी उमेश हरिश्चंद्र वाडेकर याला अटक करण्यात आली आहे, अशी माहिती विभागीय भरारी पथक यांनी दिली आहे.
आदर्श आचारसंहिता सुरू असताना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गोलटगाव चौफुलीजवळ जालना औरंगाबाद रोडवर मिळालेल्या गुप्त माहितीनुसार वाहनांची तपासणी करत असताना एक MH 21 BY 6516 या बलेनो गाडीमध्ये आम्हाला 8 डुप्लिकेट दारू असलेले बॉक्स मिळाले आणि त्याच्यावरनं जो आरोपी ताब्यात घेतला त्याच्याकडनं पुढील चौकशी करत असताना आम्हाला मांडवा शिवार, बदनापूर तालुका, जिल्हा जालना या ठिकाणी शेतामध्ये डुप्लिकेट बॉटलिंग असलेले हे सापडले आम्हाला आणि त्या ठिकाणी जो मुद्देमाल सापडला आणि या ठिकाणी जी गाडी, हा सगळा मुद्देमाल आमचा जवळपास 12.5 ते 13 लाखापर्यंत झालेला आहे. मुद्देमालाची किंमत डिटेल काढणं सुरू आहे आणि आमचे कमिशनर माननीय विजयकुमार सूर्यवंशी आणि संचालक श्री प्रसाद सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली DFS निरीक्षक, विभागीय भरारी पथक निरीक्षक श्री अनिल पाटील हे पुढचा तपास करत आहे.
मॅडम, माहिती कशी मिळाली?
गुप्तच माहिती असते. गोपनीय माहिती मिळाली की असे असे डुप्लिकेट दारू येत आहे असं.
मुख्य रस्त्यापासून किती अंतर ते शेताचं किंवा तिथे कसं बनवण्याचं का हे सुरू होतं?
मुख्य रस्त्यापासून एक जवळपास 15 किलोमीटर आत होतं, डोंगराच्या पायथ्याशी होतं ते.
डोंगराच्या बाजूला.
बाळू वाघमारे यांचं शेत आहे ते. ते तिथेही आता पुढचा तपास आम्ही करतो आहे. जे शेतमालक आहेत त्यांना सुद्धा नोटीस काढून त्यांना पण सह आरोपी बनवण्याचा प्रयत्न आमचा सुरू आहे, कारण त्यांनी यांना भाड्याने जागा दिली होती बॉटलिंग करण्यासाठी.
या अगोदर या आरोपीवर काही गुन्हे दाखल आहे का असे?
नाही, नाही, आमच्याकडे तर तरी नाही आहे.
यामध्ये आणखी गुन्हेगार सापडण्याचे
शक्यता आहे. त्याचे पार्टनर आहेत 2-3, ते पण मिळतील.
तो स्पिरिटचा साठा कुठून आणला?
आणि त्यांनी हे जे स्पिरिट आणलेलं आहे त्या स्पिरिटचा ब्लेंड आम्हाला सापडलेला आहे. तो स्पिरिट त्यांनी कुठून आणला आहे त्याचा पण पुढील तपास होईलच, त्याच्यातही आणखीन आरोपी मिळतीलच आम्हाला.